नमस्कार मित्रांनो, सर्वांचं शेतकरी बिझनेस सोशल मीडियामध्ये स्वागत आहे. मी योगेश कदम. आपण मागील व्हिडिओमध्ये आपण मायक्रोरायझाविषयी माहिती घेतली, त्याचप्रमाणे आज ट्रायकोडर्मा, ट्रायकोडर्माचं कार्य काय आणि कशा प्रकारे काम करतं याविषयी माहिती घेणार आहोत. पाहता, जमिनीतील एक खतरनाक सिरियल किलर आहे, हे काम करतो ट्रायकोडर्मा. शेतकरी मित्रांनो, निसर्गाच्या खुशीत एक असा भयानक शिकारी राहतो, तो डोळ्यांना दिसत नाही पण तुमच्या पिकात सर्वात मोठा रक्षक आहे. हा आहे ट्रायकोडर्मा. पुढील माहिती जाणून घेण्या अगोदर शेतकरी बिझनेस फेसबुक पेजला फॉलो करा आणि इथेच तुम्हाला शेतीबद्दल भेटलेले अभ्यासपूर्ण माहिती शेतकरी बांधवांना. ट्रायकोडर्मा ही केवळ फक्त एक केवळ बुरशी फंगी नसून जमिनीतील पिकासाठी ही हानिकारक बुरशी शो शोध घेऊन त्यांना मारणारा एक नॅचरल किलर आहे. ट्रायकोडर्मा हा शिकार नक्कीच कशी करतो, चला पाहू. जेव्हा जमिनीत फ्युजेरियम किंवा पायथियम यासारखी शत्रू बुरशी मुळांवर हल्ला करते तेव्हा ट्रायकोडर्मा आपले लांब धागे हॅफेडच्या शत्रूच्या अंगाभोवती घट्ट विळखा घालण्यासाठी वापरतो. विज्ञानाच्या भाषेत याला मायकोपॅरासिटिझम म्हणतात. ट्रायकोडर्मा हा शिकारी शत्रूच्या पेशी भित्तिका फोडण्यास कायटिनेज आणि प्रोटीन प्रोटिएज सारखी घातक एन्झाईम एन्झाईम्स सोडतो आणि शत्रू बुरशीला अक्षरशः आतून विरघळून अस्तित्व मिटवू शकतो. याची ताकद फक्त शिकारीपुरती मर्यादित नाही. ही हा मुळांभोवती रायझोबियम नावाचा एक अभेद्य सुरक्षा कवच तयार करतो, ज्या मुळां पिकांची रोगप्रतिकारशक्ती नक्की पटीने वाढते. याशिवाय जमिनीत पडलेली सेंद्रिय कचरा वेगाने कुजवून त्यातील पोषक तत्वे पिकाला उपलब्ध करून देण्यास याचा हात कोणीही धरू शकत नाही. जर तुम्हाला पिकांची मर मर आणि मुळांपासून संपवायचं असेल तर महागड्या रसायन सक्रिय करा. फक्त लक्षात ठेवा, ट्रायकोडर्मा ही एक जिवंत बुरशी फंगी आहे. त्यामुळे त्याच्यासोबत रासायनिक खते, औषधे आणि बुरशी वापरून या शिकारी मित्रांची हत्या करू नका. सेंद्रिय शेतीच्या अशाच प्रगती प्रगत आणि अभ्यासपूर्वक माहितीसाठी आपल्या शेतकरी बिझनेस फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे पूर्ण माहिती हवी असेल तर खाली दिलेला नंबर आहे, कोणत्याही पिकाबद्दल माहिती हवी असेल खाली दिलेला नंबर आहे व्हॉट्सअप, त्यावर तुम्ही नक्कीच मेसेज करून तुम्हाला व्हॉट्सअपला नक्कीच माहिती मिळून जाईल. माहिती कशी वाटली नक्कीच पुन्हा एकदा शेअर करा आणि पूर्ण आपल्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहेत आपण. शेतकरी फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, आपली वेबसाईट पण आहे शेतकरी बिझनेस डॉट कॉम. तसंच वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील तिथं पूर्ण आपण शेतकरी बिझनेस हे नावाचे पेज आणि चॅनल आहे, त्यावर तुम्ही पूर्ण ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.